सासरा झोपेतून मध्यरात्री उठला. त्याने खिडकीतून पाहिलं असता काहीतरी आवाज येत होता. तेव्हा त्याची सून सुद्धा त्याला दिसून आली. परंतु पुढे जे घडलं ते अत्यंत भयानक होतं आणि त्याच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. आता असं या घटनेमध्ये काय घडलं हे तुम्हाला बघावं लागेल. भारतीय समाज व्यवस्थेत कुटुंब ही एक महत्त्वाची संस्था मानली जाते. अनेक पिढ्यांपासून एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे सून, मुलं, नातवंड यांचा संसार हा भारतीय परंपरेचा कणा राहिलेला आहे. परंतु या घटनेत काय घडलं पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या परंपरेत स्त्री पुरुषांमधील समानता सर्वत्र दिसून येत नाही. विशेषतः विधवा सून या स्थानावर असलेल्या स्त्रीला आजही अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. परंतु अनेक विधवा स्त्री असतात ते याचा सुद्धा फायदा घेत असतात की आपण विधवा आहे म्हटल्यानंतर त्याचा सुद्धा अनेक स्त्रिया फायदा घेत असतात आणि ते वेगळ्या वेगळ्या कारणामधून जे आहे ते फायदा घेत असतात. मग असं काय घडलं की जो सासरा होता मध्यरात्री उठला आणि त्याने खिडकीतून डोकवून पाहताच त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. विधवा सून या शब्दात दुःख आणि समाजातील नकारात्मक दृष्टिकोन दडलेला आहे. अनेक वेळा विधवेबद्दल लोकांच्या मनात सहानुभूती असते, पण या घटनेत असं काहीच झालं नाही. सहानुभूती मर्यादित आणि वरवरची असते. ही विधवा आहे हा ठपका तिच्या ओळखीवर कायमस्वरूपी उमटतो. लग्नानंतर स्त्रीला नवऱ्याच्या घरात जाऊन नवीन ओळख मिळते, पण नवरा गेल्यावर तिची सामाजिक प्रतिमाच बदलते. मग या घटनेमध्ये सुद्धा असंच काहीसं घडलं होतं. अनेक ग्रामीण व शहरी कुटुंबामध्ये स्त्रिया स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतात. नवऱ्याच्या कमाईवर संसार उभा असतो. अचानक पती गमावल्यावर विधवा सून ही कायमची आधार त्यांचा गमावतो. जर ती शिकलेली नसेल तर रोजगार मिळणे कठीण जाते. मग काही विधवा महिला अशा असतात की ते नको ते कृत्य करतात आणि मग त्यातून अशा प्रकारचं जे आहे ते घडतं आणि संपूर्ण आयुष्य जे आहे ते कुटुंबाचं बरबाद होत असतं. मुलांचा सांभाळ, शिक्षण, लग्न या सर्व जबाबदाऱ्या तिच्यावर येतात. आता या घटनेमध्ये असं काय झालं असा वारंवार तुम्हाला प्रश्न पडला असेल. चला तर मग बघूया ही संपूर्ण घटना. या घटनेमध्ये सुद्धा त्या सुनेचा जो पती होता त्याचा सुद्धा मृत्यू झाला होता. ती आपल्या दोन मुलांसह राहत होती आणि सासरा सुद्धा होता. परंतु सासऱ्याच्या पायाखालची तेव्हा जमीन सरकली तेव्हा जेव्हा त्याने खिडकीतून पाहिलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. पतीचा मृत्यू हा स्वतःच प्रचंड मोठा धक्का असतो. त्यानंतर एकाकीपणा, दुःख, अपमान, सुरक्षितता याचा भार तिला सहन करावा लागतो. परंतु आजकालच्या विधवा सुनांमध्ये ते राहिलेलं नाही. समाजातील चुकलेल्या दृष्टिकोनामुळे तिला अपरा अपराधीपणाची भावना येते. अनेक वेळा विधवेला पुन्हा विवाह करण्याची संधी मिळत नाही. लोक काय म्हणतील या भीतीने ती स्वतःची इच्छा दडपून टाकते आणि मग नको ते कृत्य हे घडत अस असतं. असंच या घटनेत घडलेलं आहे.
अजूनही अनेक गावांमध्ये विधवांना काही रूढी परंपराचे ओझे उचलावे लागते. रंगीत कपडे घालू नये, दागिने वापरू नये, केस वाढवू नये अशी बंधने लादली जातात. सण उत्साहात सहभाग घेण्यास मज्जाव केला जातो. एखाद्या शुभ कार्याला ती उपस्थित राहिली तर अपशकुन होतो असं म्हटलं जातं. घरात पुरुष नसल्यामुळे त्यांच्यावर वाईट नजरेनं पाहिलं जातं. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यास शोषणा शोषणाची शक्यता वाढते. वारसा हक्क किंवा संपत्तीवर डोळा ठेवून तिला त्रास दिला जातो. अशा अनेक जे प्रश्न असतात ते विधवे सुनाला विधवेला जे असतात त्यांच्यापुढे येतात. मग विधवा सूनसुद्धा अशा विधवा सुना असतात ते नको ते कृत्य करतात आणि त्या नको त्या कृत्यातूनच ह्या संपूर्ण घटना घडत असतात. विधवा सून ही फक्त स्वतःसाठीच नाही तर मुलांसाठीही लढत असतात. मग काही विधवा सुना तशा असतात. विड वडिलांचा आधार हरवल्यामुळे मुलांमध्ये असुरक्षितता निर्माण होते. समाजातील लोक यांचा यांची आई विधवा आहे असं हिनवतात. आईला घरकाम व बाहेरचे काम दोन्ही करावे लागते, त्यामुळे मुलांकडे पुरेसे लक्ष देता येत नाही. परंतु या महिलेने काय केलं? त्या दिवशी त्या महिलेने मुलांना एका खोलीत झोपवलं. त्यानंतर ती महिला आणि तिचा प्रियकर दुसऱ्या खोलीत गेले. खोलीतून आवाज ऐकून आल्यावर महिलेचे सासरे जे होते ते जागे झाले आणि त्यानंतर आपल्या सुनेला आक्षेपार्ह स्थितीमध्ये त्यांनी पाहिलं आणि त्यांना संपूर्ण परिस्थिती समजली. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मग त्यांनी आरडाओरडा करताच शेजारीसुद्धा घटनास्थळी आले होते. संतप्त लोकांनी प्रियकराला जे आहे मारहाण केली. जवळच्याच परिसरातील एका वसाहतीत राहणारा एका पुरुषाच्या मृत्यूची बातमी समोर आली होती. त्यांना दोन मुलं असल्याची माहिती काही महिन्यांपूर्वी आली होती. तिने त्याच भागातील सोहेलशी फेसबुकवर मैत्री केली आणि त्याच्यासोबत चॅटिंग सुरू केली. तो तरुण रंगकाम म्हणून काम करत असून महिलेने त्याला त्याचं घर रंगवण्यासाठी बोलवलं होतं. दरम्यान दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. तो तरुण तिच्या घरी वारंवार येऊ लागला. शुक्रवारी रात्री एकच्या सुमारास महिलेने त्याला भेटण्यासाठी बोलवलं होतं. भेटण्यासाठी बोलवलं पर परंतु त्यांच्यासोबत असं काही घडेल की त्यांना कधीच वाटलं नव्हतं. सुनेला सुद्धा तसं कधी वाटलं नव्हतं. मग त्या दिवशी त्या महिलेने मुलांना खोलीत झोपवलं. त्यानंतर ती महिला आणि तिचा प्रियकर दुसऱ्या खोलीत गेले. आता खोलीतून आवाज ऐकू आल्यावर महिलेचे सासरे जागे झाले. त्यांनी आपल्या सुनेला आक्षेपार्ह स्थितीमध्ये पाहिलं आणि त्यांना संपूर्ण परिस्थिती समजली. त्यांनी आरडाओरडा केला आणि शेजारी सुद्धा घटनास्थळी पोहोचले आणि संतप्त लोकांनी प्रियकाला प्रियकराला मारहाण केली. आता त्याच्या मोबाईलमध्ये काय सापडलं ते पहा.
आता महिलेने तिच्या दोन्ही मुलांना खोलीत झोपवलं आणि नंतर खोली बाहेर बाहेरून खोलीला कडी लावली. ती तिच्या प्रियकरासोबत दुसऱ्या खोलीत गेली. दोघे खोलीत असताना संबंधित महिलेच्या सासऱ्यांना खोलीतून काहीतरी आवाज ऐकू आला. त्यांना संशय आला. त्यावेळी तिथे गेल्यावर त्यांनी त्यांच्या सुनेला तिच्या प्रियकरासोबत आक्षेपार्ह स्थितीमध्ये पाहिलं आणि त्यांनी आरडाओरडा सुरुवात केली. त्यानंतर शेजारचे लोकसुद्धा तिथे आले. त्यावेळी लोकांनी महिलेच्या प्रियकराला काट्या आणि लाथांनी बेदम मारहाण केली आणि नंतर मोबाईल जो होता तो चेक केला. आता त्या संबंधित पुरुषाच्या फोनमध्ये सुद्धा त्या महिलेचे अश्लील व्हिडिओ आढळले. नंतर महिलेने मात्र प्रियकराच्या विरोधात विरुद्ध जबाब दिला. त्यावेळी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला तुरुंगात पाठवलं. संबंधित महिला आणि तिचा प्रियकर वेगवेगळ्या समुदायाचे असल्याची माहिती समोर आली. त्या दिवशी मग ही संपूर्ण घटना घडली होती, परंतु पोलिसांनी आरोपीला जमावापासून सोडवण्यात यश मिळवलं आणि आरोपीच्या मोबाईलवर त्या फोनवर महिलेचे अश्लील व्हिडिओ देखील आढळले. नंतर त्याला पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. महिलेने चौकशी केली असता महिलेची चौकशी केली असता तिने तिचे कोणतेही प्रेमसंबंध असल्याची नकारलं आणि तरुणाविरुद्ध जबाब दिला. महिलेच्या सासऱ्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी सोहेल विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला तुरुंगात पाठवण्यात आलं. महिलेचा जबाब नोंदवण्यात आला असून तपाससुद्धा सुरू आहे. मग शेवटी एवढं सो घडून सुद्धा आता ती महिलासुद्धा याच्यामध्ये सामील होती, कारण की तिचे जे मोबाईल फो तिचे जे आक्षेपार्ह व्हिडिओ होते ते प्रियकराच्या मोबाईलमध्ये तसेच होते आणि ते बऱ्याच काळापासून होते, त्यामुळे यामध्ये महिलासुद्धा सामील होती असं समोर आलं. परंतु महिला शेवट पलटली आणि म्हणाली की माझं याच्यामध्ये प्रेमसंबंध नाही, हा जबरदस्ती करतोय. मग त्याच्या विरोधात अक्षरशः प्रियकरासोबत जे घडलं ते पुन्हा वेगळंच घडलं. मग ते त्याला अक्षरशः तुरुंगात पाठवण्यात आलं, कारण की त्याने जबरदस्तीने तसं केलेलं आहे असं महिलेने तक्रारीत नमूद केलं आणि त्यानंतर त्याला तुरुंगात पाठवलं. ही संपूर्ण घटना अशी घडलेली आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.